Preview, preview.
कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण सन दोन हजार पंचवीस ते तीसची निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली. या निवडणुकीत व्यापारी शेतकरी सहकारी विकास पॅनलचे अधिकृत उमेदवार, सचोटी प्रामाणिकपणा व माणुसकीचा अथांग सागर, गुणवंत कीर्तिवंत व्यापारी श्री काशिनाथ उर्फ भाऊशेठ सहादू नरवडे हे प्रचंड मतांनी विजयी झाले. त्यावेळी ते महाराष्ट्र नवस्फूर्ती टीव्ही न्यूजला बाजार समितीच्या प्रांगणात न भूतो न भविष्यती अशा प्रचंड जनसागराच्या उपस्थितीत मुलाखत देताना म्हणाले, आपण सर्वांनी मला प्रचंड मताने निवडून दिलं त्याबद्दल मी सर्व सभासद, व्यापारी, हितचिंतक यांचे मनापासून आभार मानतो. शेतकरी, व्यापारी यांचे प्रलंबित प्रश्न जे आहेत ते निश्चितपणे सोडण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही मला संधी दिली त्या संधीचं निश्चितपणे सोनं करीन असं स्पष्ट आश्वासन शेवटी काशिनाथ उर्फ भाऊशेठ सहादू नरवडे यांनी उपस्थितांना दिलाय. यावेळी त्यांचा सत्कार करण्यासाठी प्रचंड गर्दी लोटली होती.
आणि ऐतिहासिक कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये माननीय नरवडे शेठ यांचा प्रचंड असा विजय झालेला आहे. आणि जी माणसं समाजासाठी, जनतेसाठी, शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी काम करतात त्यांचा विजय हा निश्चित ठरलेला असतो. आज पाहिलं तर भाऊशेठ नरवडे यांच्या सुप्त प्रेमाची जबरदस्त लाट आली आणि त्यातच त्यांच्या विजयाची पहाट झाली. आज त्यांचा विजयोत्सव होत आहे. काय सांगाल याबद्दल आपण?
आम्ही या बाजार समिती दोन हजार पंचवीस या निवडणुकीला संचालक पदाबद्दल मी निवडून आल्याबद्दल धन्यवाद. मला ज्यांनी सर्व भरभरून निवडून दिले त्याच्याबद्दल धन्यवाद. आम्हाला विकास करायचा आहे. ब- हे जे बा- बाजार समितीचे हा हाल खराब आहे ते आम्हाला सगळं सुरक्षित करायचं, एवढीच आमची इच्छा आहे.
या ठिकाणी शेतकरी, कामगार, कष्टकरी जे लोक आहेत त्या संदर्भामध्ये आपण आपली काय भूमिका घेणार?
आम्ही आज आता कोणत्याही शेतकरी व्यापाऱ्याला एकही त्रास होऊन देणार नाही आणि शेतकऱ्याला त्रास होऊन देणार नाही. शेतकरी जरी इकडे आले तर त्यांचे निवासस्थान आम्ही बांधणार आहे आणि व्या- व्यापाऱ्याची कोणती आम्ही हाल कोणते कारणावरून कोणती हाल होऊन देणार नाही आम्ही.
भाऊशेठ, या ठिकाणी तुम्ही आपल्या तालुक्याचे सुपुत्र आहात. ज्या पवित्र भूमीने सहकारामध्ये अनेक माणसं दिली, गुलाबराव शेळके असतील, चंद्रशेखर, अनेक माणसं दिली, त्या पवित्र भूमीमधले आपले आपले जन्मस्थान आहे आणि या ठिकाणी आपण प्रचंड मताने निवडून आला. महाराष्ट्र नवस्फूर्ती टीव्ही न्यूजच्या वतीनं आणि आमच्या तांगडकर परिवाराच्या वतीनं, स्फूर्ती फाउंडेशनच्या वतीनं आपलं या ठिकाणी स्वागत करून या ठिकाणी मुलाखत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हम तुम्हारे साथ हैं.